नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील चार युवकांनी भारतीय सैन्य दलात निवड झाली याबद्दल त्यांचा श्री विद्या समृद्धी सहकारी संघ यांच्या वतीने सदलगा येथील भारतीय सैन्य दलात निवड झालेल्या अविनाश दिलीप करंगळे, किरण महादेव माळगे, सूरज गुडकले, दर्शन भेंडवडे यांच्या शाल, श्रीफळ, पुष्प गुच्छ देऊन सदलगा अर्बन बँकेचे अध्यक्ष प्रकाश पाटील व चिदानंद कोरे, साखर कारखान्याचे संचालक केतन पाटील, भरत पाटील व मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना केतन पाटील म्हणाले की युवकांनी व्यसनाच्या आहारी न जाता विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवून देशसेवेसाठी प्रयत्नशील राहावे. आजच्या धकाधकीच्या जीवनात शिक्षणाशिवाय पर्याय नाही. युवकांनी शिक्षणाकडे लक्ष देऊन प्रगती साधावी असे ते बोलताना म्हणाले. यावेळी भरत पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले. संघाचे संचालक शांतीनाथ भोजकर, सुकुमार शितोळे, सुनील कलाजे, चिदानंद मुतनाळे, आदित्य अजनावर, बाळू बत्ते, बाळकृष्ण हणबर, संचालिका सौ विद्या पाटील, सौ सुनीता पाटील, उमेश नंदे, सुधाकर वाळके, भरत हुचके, वैभव तवनके. शेवटी आभार संघाचे मॅनेजर रोहन गडकरी यांनी मानले. यावेळी सभासद, नागरिक, नोकरवर्ग उपस्थित होते. सदलगाहून प्रतीक कदम.
ಸದಲಗ ಪಟ್ಟಣದ ಗೌರವವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಅವಿನಾಶ್ ದಿಲೀಪ್ ಕರಂಗಳೆ, ಕಿರಣ್ ಮಹಾದೇವ್ ಮಳ್ಳಟ್ಟೆ, ಸೂರಜ್ ಗುಂಡ್ಕಲ್ಲೆ, ದರ್ಶನ್ ಭೆಂಡವಾಡೆ ಇವರು ದೇಶ ಸೇವೆ ಸಲುವಾಗಿ ನಮ್ಮ ಸದಲಗ ಪಟ್ಟಣದ ಯುವಕರು ಇವತ್ತು ಒಂದು ದೊಡ್ಡ ಒಂದು ಸಾಹಸವನ್ನು ಮೆರೆದಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ದೇಶದ ರಕ್ಷಣೆಗೋಸ್ಕರ ಇವತ್ತು ಅವರು ದೇಶ ಸೇವೆ ಮಾಡಿರೋದ್ರಿಂದ ನಮ್ಮ ಊರಿನ ಹೆಸರು ಉತ್ತುಂಗಕ್ಕೇರ್ಲಿ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಸದಲಗಾದ ಹೆಸರನ್ನ ಅವರು ಸದಾ ಇದೇ ತರ ಬೆಳೆಸಲಿ ಅಂತ ನಮ್ಮ ವಿದ್ಯಾ ಸಮೃದ್ಧಿ ಸಹಕಾರ ಸಂಘದ ವತಿಯಿಂದ ಅವರಿಗೆ ಮತ್ತು ಸ- ಇವತ್ತು ಸದಲಗ ಪಟ್ಟಣದ ನಾಗರಿಕರ ವತಿಯಿಂದ ಅವರಿಗೆ ನಾವು ಈ ದಿನ ಶುಭಾಶಯವನ್ನ ಕೋರ್ತಾ ಇದ್ದೀವಿ.
ಇವತ್ತು ಭಾರತ ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶ ಹಾಗೂ ಯುವಕರಾದ ಸದಲಗ ಪಟ್ಟಣದ ಯುವಕರಾದ ನಾಲ್ಕು ಜನ ನಮ್ಮ ಸದಲಗ ಪಟ್ಟಣದ ಯುವಕರು ಇವತ್ತು ಸೇನೆಯನ್ನು ಸೇರಿದ್ದಾರೆ. ಇದು ನಮ್ಮ ಸದಲಗ ಊರಿಗೆ ಒಂದು ಹೆಮ್ಮೆ ತರುವಂಥ ವಿಷಯ. ಮತ್ತು ಅದೇ ರೀತಿ ಇಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಉತ್ಸಾಹಿತವಾದಂಥ ಜನ ಯುವಕರಿದ್ದಾರೆ. ಅವರು ಅವರು ಕೂಡ ಇದಕ್ಕೆ ಮಾರ್ಗ ಎಲ್ಲರೂ ಸೈನಿಕರಾಗಿ ಅಥವಾ ದೇಶ ಸೇವೆಗಾಗಿ ಹೋಗಬೇಕಂತ ಹೇಳುತ್ತೇನೆ. ಇದೇ ರೀತಿ ವಿದ್ಯಾಧಾರ ಈ ವಿದ್ಯಾ ಸಮೃದ್ಧಿ ಸಹಕಾರ ಸಂಘ ವತಿಯಿಂದ ನಾವು ಇವತ್ತು ಅವ್ರನ್ನ ಕರೆಸಿ ಸತ್ಕಾರ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಅದೇ ರೀತಿ ಇನ್ನೂ ಇಬ್ಬರು ಬಂದಿಲ್ಲ, ಅವ್ರಿಗೂ ಕೂಡ ಅವ್ರಿಗೂ ಸ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಹೇಳುತ್ತಾ ಮತ್ತು ಅವರಿಗೂ ಕೂಡ ನಾವು ಸತ್ಕಾರವನ್ನು ಮುಂದ್ಗಡೆ ನೆರವೇರಿಸ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾಲ್ಕು ಮಾತುಗಳನ್ನು ಬಂದಿ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.